नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मालिकेत अर्जुन सायलीच्या पालकांचा शोध घेतोय तर अश्विन प्रियाच्या गोड बोलण्याला फसतोय. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. हा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. मालिकेत काय घडलं आहे नेमकं, चला तर मग जाणून घेऊया. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सायली घरच्यांबरोबर दसऱ्याच्या तयारीविषयी बोलत असतानाच प्रिया दारात येते. दसऱ्याच्या तयारीसाठी मी परत आले असं म्हणते. तिला बघून सायली चिडते आणि तिला घराबाहेर जायला सांगते. अश्विन कायद्याने तिला माफ केले, तिची सुटका झाली असं सांगतो. पण सायली म्हणते कायद्याने जरी माफ केलं असलं तरी मी माफ करणार नाही. हात धरून घराच्या गेट बाहेर काढते आणि तिचं सामान कल्पनाही फेकून देते. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. मस्त, त्या प्रियाला घेऊ नका घरात, त्या अश्विनला पण घराच्या बाहेर काढा. कधी त्याला बुद्धी यायची काय माहिती. जबरदस्त, शब्बास, असंच पाहिजे त्या प्रियाला, त्या प्रियाची हीच लायकी आहे, अशा कमेंट्स केल्या आहेत. मालिकेचा हा विशेष भाग 15 आणि 16 सप्टेंबरला प्रसारित केला जाणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका. ठरलं तर मग.